एक मणी शोधायला साधारणपणे 4 ते 5 महिने लागतात, पण माझ्या संग्रहामध्ये त्या मण्यांची संख्या जर पाहिली तर कमी कमी 5 ते 6 हजार मण्यांची संख्या आहे. एवढा संग्रह करायला कमी कमी 80 वर्ष लागलेली. आजही जुन्नरच्या परिसरामध्ये कुठेही खोदाई चालू असताना अशा प्रकारची भांडी मिळतात.
कोणकोणत्या वस्तू आहेत, म्हणजे तुम्ही माहिती देऊ शकता त्याची?
आता माझ्या संग्रहामध्ये अश्मयुगीन कालखंडापासून तर कमीत कमी मध्ययुगीन कालखंडापर्यंत अशा अनेक वस्तूंचा संग्रह माझ्याजवळ आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने जास्त करून सातवाहन कालखंडावरती आणि अश्मयुगीन कालखंडावरती वस्तूंचा संग्रह आहे. आणि मध्ययुगीन कालखंडाचा तर विचारच सोडा, इतका संग्रह मोठा आहे की जुन्नरमध्ये जे काही कागदी पट तयार झालेली आहे आणि त्या कागदी पटाचं अखंड लिखाण, नैसर्गिक रंगातली चित्र अशा माझ्या संग्रहामध्ये उपलब्ध आहे.
अजून काय काय वस्तू आहेत?
आता त्याच्यानंतर भांडी आहे. सातवाहन काळातील एक इतिहासाचं मूळ अक्षर म्हणून जे ओळखलं जातं ते भांडी ओळखलं जातात. आणि त्याच्यामध्ये दोन प्रकारची स्वस्तिक आहे, उजवं आणि डावं. हे चिन्ह फक्त जुन्नरच्याच पाट्यावरती पाहायला मिळते. मी एवढे संग्रह महाराष्ट्रातले पाहिलेले, संग्रहालय पाहिलेले, पण माझ्यासारखा दगडी पाटा मी तरी पाहिलेली नाही. नंतर काय झालं की ज्या टायमाला रोमन साम्राज्य नाणेघाटातून म्हणजे कल्याण बंदरातून नाणेघाट मार्गाने आपल्या जुन्नरच्या बाजारपेठमध्ये आले आणि त्यांनी तो परिसर संपूर्ण आपल्या डोळ्याने नेत्राने पाहिलं की सातवाहनाच्या लोकवस्तीच्या घरामध्ये की हा जो पाटा आहे त्या पाट्यावरती ती रातभर स्त्री धान्य वाटून त्याच्यापासून रोट बनवते. हे किती तस्तीचं काम आहे. मग रोमन लोकांनी सांगितलं की आमच्या भागामध्ये, आमच्या देशामध्ये अशा पद्धतीचं जातं आम्ही बनवलेली, त्याच्यामध्ये धान्य घातल्यानंतर दोन स्त्रियांनी फिरवल्यानंतर त्याच्यामधून पीठ येतं, त्या पिठापासून भाकर बनवली जाते. हे किती झटपट काम आहे. मग तेव्हापासून ती कला पुढे आलेली. जातं म्हणजे आपली जुनी संस्कृती नाही.